नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर या पावसाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या फ्रीजमध्ये साठवताना धुवून साठवू नका, त्यामुळे त्या लवकर खराब होतील. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल त्यावेळेसच हिरव्या पालेभाज्या धुवा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 2, बरेच वेळा स्त्रिया घाईघाईत डाळ व तांदूळ न भिजवता असाच घाईघाईत शिजवायला घालतात. तर असे न करता डाळ व तांदूळ थोडा वेळ भिजवून शिजवला तर लवकर शिजतो, त्यामुळे गॅस देखील कमी लागतो व आपल्या गॅसची देखील यामुळे बचत होते. तर तुम्ही पण डाळ व तांदूळ शिजायला घालताना ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करू शकता. टीप नंबर 3, पीनट बटर शक्यतो फ्रीजमध्ये न ठेवता नेहमी बाहेर ठेवावे, यामुळे ब्रेडवर व्यवस्थित लावता येते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते घट्ट होते आणि ब्रेडला स्प्रेड करता येत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 4, कोणतेही सूप बनवताना त्यात धने व जिरे भाजून त्याची पावडर त्यामध्ये घालावी आणि त्यामध्ये हिंग देखील टाकावा, यामुळे सूपला खूपच छान अशी टेस्ट येते. टीप नंबर 5, मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी जेवढा चिवडा तुम्हाला बनवायचा असेल तेवढा सगळे मुरमुरे थोडेसे परतून घ्यावेत, त्यानंतरच चिवडा बनवावा. यामुळे चिवडा लवकर वातड होत नाही आणि खायला देखील छान कुरकुरीत असा छान लागतो. अतिशय खास टीप नंबर 6, भजी बनवताना पिठात खायचा सोडा जर तुम्हाला घालायचा नसेल तर भज्याच्या बॅटरमध्ये चमचाभर गरम तेल घालून घ्यावे, यामुळे भजी मस्त कुरकुरीत अशी होतात. तर पावसाळा स्पेशल भजी सर्वांनाच आवडतात, तर भजी बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 7, भात मोकळा बनवण्यासाठी तांदूळ 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून भात शिजवा, यामुळे भात मोकळा फडफडीत असा होतो. अतिशय खास टीप नंबर 8, दुधावर जाडसर साय येण्यासाठी दूध नेहमी मंद आचेवर तापवायचं व नंतर तापवून झाल्यानंतरच झाकण न ठेवता रूम टेम्परेचरवर आल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवल्यावर मध्येच त्या दुधाचा वापर अजिबात करू नका, यामुळे साय मध्ये मध्ये तुटत नाही, एकसारखा जाडसर थर त्या दुधावरती तयार होतो. यामुळे लोणी देखील जास्त निघते आणि तूप देखील जास्त निघते. तर दुधावरती भाकरीसारखी जाडसर साय जर तुम्हाला पण हवी असेल तर दूध तापवल्यानंतर तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर 9, प्रवासामध्ये जर तुम्हाला पुरी किंवा पराठे घेऊन जायचे असतील तर अशा वेळेस पराठ्यांची किंवा पुरीची कणिक मळताना त्यामध्ये पाण्याऐवजी दुधामध्ये मळा, जेणेकरून 1 ते 2 दिवस पराठे व पुरी छान मऊ अशा राहतील. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 10, मटकी व चवळीची उसळ जर शिल्लक राहिली असेल तर त्यामध्ये थोडेसे टॅमॅटो, ओले खोबरे घालून छान मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घ्यावी आणि त्यापासून सूप बनवावे. तर हे सूप अतिशय चविष्ट असे लागते. प्रत्येक गृहिणीसाठी खास टीप नंबर 11, सकाळच्या वेळी घाई गडबड होऊ नये यासाठी रात्रीच किचन व्यवस्थित करून ठेवावे व दुसऱ्या दिवशी सकाळी जी भाजी बनवायची आहे त्याची पूर्वतयारी आधीच करून ठेवावी. यामुळे सकाळी कमी वेळेत आपण पटकन स्वयंपाक बनवू शकतो. तर सकाळच्या वेळी घाई गडबड होऊ नये यासाठी प्रत्येक गृहिणीने ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 12, कचऱ्याचे डस्टबिन खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये डायरेक्ट कचरा न टाकता त्यामध्ये कॅरीबॅग ठेवावी आणि कॅरीबॅगमध्ये कचरा टाकावा. यामुळे डस्टबिन खराब होत नाही व त्याचा वास देखील येत नाही. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही आपल्या किचनमध्ये ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर 13, उपवासासाठी बनवली जाणारी शेंगदाण्याच्या आमटीला जर ओले शेंगदाणे वापरले तर शेंगदाण्याची आमटी खूप जास्त चवदार लागते. टीप नंबर 14, भरलेली वांगी किंवा भरलेली कारली बनवताना वांग्यामध्ये किंवा कारल्यामध्ये मसाला भरताना मसाला 2 चमचे तेल घालून मिक्स करून त्यामध्ये भरा. यामुळे मसाला छान एकजीव होऊन भरला जातो. तसेच भाजीला देखील यामुळे खूप छान अशी चव येते. प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 15, सर्व प्रकारच्या डाळी, राजमा, हरभरा प्रथम थोडा वेळ कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवावा व नंतर शिजवावा. यामुळे ते लवकर शिजते. लवकर शिजल्यामुळे पण आपल्या गॅसची बचत होते. तर गॅस बचत होण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 16, आपल्या घरात जर एखाद्या व्यक्तीला करंट लागला असेल तर दुसऱ्या व्यक्तीने त्याला अजिबात स्पर्श करू नये. त्याऐवजी एखाद्या लाकडी वस्तूने ज्या ठिकाणी करंट लागला असेल त्या ठिकाणचा स्विच ऑफ करावा आणि तिथून विद्युत पुरवठा खंडित करावा. यामुळे करंट लगेच सुटते आणि एखाद्याचा जीव वाचू शकतो. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही पण ही खबरदारी तर नक्कीच घ्या. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 17. जास्त पिकलेले टॅमॅटो थंड पाण्यात मीठ टाकून त्यात रात्रभर ठेवल्यास सकाळी ताजे व कडक होतात. टीप नंबर 18. इडली व डोशाच्या हिरव्या चटणीला अगदी हॉटेलसारखी चव पाहिजे असेल तर चटणी वाटताना त्यात थोडीशी बारीक शेव घाला. यामुळे चटणी घट्टसुद्धा बनते आणि चविष्ट देखील होते. पावसाळ्यामध्ये उपयुक्त अशी टीप नंबर 19. रूममध्ये छान सुगंध यावा यासाठी रूममध्ये रूम फ्रेशनर न मारता छान सुगंधाची अगरबत्ती किंवा धूप लावावी. अतिशय खास टीप नंबर 20. केसर मायक्रोवेव्ह किंवा तव्यावर गरम करून मग दुधात घातल्यास छान स्वाद केसरचा येतो. टीप नंबर 21. लसणाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा तुकडा देखील टाकावा. यामुळे चटणी जास्त चवदार बनते आणि लसणाचा वास देखील यामुळे कमी होतो. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.